2025मध्ये लाडकी बहीण या योजनेसाठी नवीन नियम असणार आहेत. तर ते नवीन नियम काय आहेत हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे व तसेच तुमचे लाडक्या बहिणीचे पैसे हे का जमा होत नाही आहेत हे तुम्हाला सांगणार आहे. तर चला सुरू करूया. जर तुम्ही देखील लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे, कारण सध्या नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये लाडकी बहीण या योजनेला घेऊन नवीन निर्णय घेण्यात येणार आहेत. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर माझं नाव आहे सम्यक बरे आणि तुम्ही बघत आहात Darroj Naukri. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला एक लाईक करा. आणि जर तुमच्या काही अडचणी असतील तर त्या कमेंटमध्ये नक्की कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला नक्की मिळेल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कुठल्या महिलांना पैसे मिळणार आहेत, कुठल्या महिलांचे पैसे बंद होणार आहेत आणि इतर सर्व बरीच माहिती हळूहळू तुम्हाला व्हिडिओच्यामध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर जराही उशीर न करता व्हिडिओला सुरू करूया. तर व्हिडिओच्या सर्वात अगोदर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या महिलांचे 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणार आहे, म्हणजे ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त आहे तर त्या महिलांचे डॉक्युमेंट्स ही पडताळणी होणार आहे, म्हणजेच त्या महिलांचा फॉर्म हा रिजेक्ट केला जाणार आहे. व दुसरा मुद्दा सांगायचं झालं तर त्या ज्या महिलांचं लग्न झालेलं आहे आणि त्या महिला जर परराज्यात म्हणजे दुसऱ्या राज्यात जर राहायला गेल्या असेल तर त्या महिलांचे सुद्धा पैसे हे बंद केले जाणार आहेत. तसेच तिसरा मुद्दा जर सांगायचं झालं तर त्या महिलांच्या घरी फोर व्हीलर म्हणजे चारचाकी गाडी ही जर असेल किंवा त्यांच्या नावावर असेल तर त्या देखील महिलांची पडताळणी होणार आहे. म्हणजेच ही पडताळणी सरसकट होणार नाही. ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न किंवा ज्या महिला बाहेर राज्यात राहायला गेल्यात किंवा ही चारचाकी गाडी ज्यांच्या नावावर असेल तर त्याच महिलांचे पैसे हे बंद होणार आहेत. जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद.